नमस्कार. ही एक सत्यकथा काही जणांच्याकडून मी ऐकलेली आपणास सांगणार आहे. या कथेला मी नाव दिलं आहे दोघी गायब. दोघी गायब. तर असं नाव का दिलं ते मी कथा तुम्हाला सांगणार आहे. तर दोन शाळकरी मुली होत्या, 7-8 7-8 वर्षाच्या, आणि एका मोठ्या पटांगणावर, म्हणजे गावातच पण थोडंसं एका बाजूला रस्त्याच्या कडेला मोठ्या पटांगणावर खेळत होत्या. खेळत खेळत त्या दोघीजणी त्या पटांगणाच्या बाजूला एक मोठं असं घर होतं, पायऱ्या चढून तिथे जावं लागायचं. तर त्या दोघींना आता उत्सुकता, काय आहे काय आहे, तर तिथे आजूबाजूला त्यांना कोणीच दिसेना दोघींना. पण दोघींना उत्सुकता, इतका वेळ खेळलो आता काय आहे काय असं समजून जावं. आणि त्या दोघीजणी पायऱ्या चढून तिथं गेल्या. आता त्या दोघींवरही संस्कार असे होते त्या मैत्रिणींवर, बालमैत्रिणी, की कुणाच्याही घरी जाताना किंवा मंदिरात दर्शन घेताना चपला बाहेर सोडाव्या. त्यांनी आपल्या चपला बाहेर सोडल्या आणि ते त्या घरातमध्ये शिरले आणि मध्ये गेल्या ते गेल्याच त्या मुली. काय झालं हे आता सांगायचा प्रसंग आहेच, सांगायची वेळ आहेच आहे. तर इकडं काय झालं, ह्या दोन मुलींच्या ज्या माता होत्या, आया त्यांच्या, त्या हुडकीत हुडकीत त्या दोघे म्हणजे रडू लागल्या. दोन्ही मुली गायब झाल्या दोघांच्या. त्या पटांगणाजवळ आल्या तिकडे तिकडे पाहत पाहत, तर तिथे एका माणसाला त्यांनी विचारलं, हो का हो, इथे दोन लहान मुली तुम्हाला दिसल्या का? एकीनं निळा फ्रॉक घातला होता, दुसरीनं तांबडा फ्रॉक घातला होता. तर तो माणूस म्हणाला, हो हो, दोन मुली मी पाहिल्या, इथं बराच वेळ खेळत होत्या, पण पुन्हा कुठे गेल्या मी लक्ष दिलं नाही. तुमच्या मुलीत का त्या? तर दोघी म्हणल्या हो. तर त्या दोघींनी म्हणजे खूप रडायला लागल्या. आता मुली, आता आईच दोघीजणी, दोघी आया धाय मोकलून रडायला लागल्या, कुठे गेल्या आमच्या मुली, कुठे गेल्या आमच्या मुली. तर तो माणूस म्हणाला, हे पहा, रडू नका, ह्या घराच्या ह्या पटांगणाच्या पलीकडे एक मोठी खोली आहे म्हणे, तिथं जर गेल्या नसल्या तुमच्या मुली तर येतील म्हणे परत, काळजी करू नका, या माझ्या मागं. असं म्हणून तो त्यांना तिथपर्यंत घेऊन गेला. आणि लांबूनच त्यानं पाहिलं की दोन चपला त्या घराच्या बाहेर सोडलेल्या त्यांना दिसल्या. तर तो त्या दोघींना म्हणाले, ह्या त्यांच्या चपला आहेत का दोन मुलींच्या? तर दोघी रडत रडत म्हणाले, हो आमच्याच मुली आहेत त्या. आणि पुन्हा त्या रडू लागल्या. तर तो माणूस म्हणाले, हे पहा, तुम्हाला मी सत्य काय ते सांगतो. हे जे घर आहे ती शापित वास्तू आहे, इकडं कोणी येत नाही. ह्या मुली पटांगणात खेळत होत्या तो पण सेफ होत्या, सुरक्षित होत्या. त्याच्या इकडं जास्त अलीकडं कोणी येत नाही, बाहेरच्या बाहेर सगळे निघून जातात ज्यांना माहिती. पण तुमच्या मुली लहान आहेत, त्यांना काही मला कळालं नाही. तर ही जी वास्तू आहे ही शापित वास्तू आहे, इथं वाईट शक्तीचा वास असतो. काही लोकांचा मृत्यू झालेला आहे इथे, अतृप्त आत्मे ज्यांना म्हणतात.
तुम्ही त्यांना सोडून जायचंच नाही मॅडम, लहान मुली तुम्हाला कळायला पाहिजे. आता त्या परत येण्याची आशा सोडा म्हणे, बहुतेक त्या त्या खोलीतच गेल्यात आणि गेल्या ते गेल्या, त्या आता गायबच झाल्या, त्या आता येण्याची दोघी आशा करू नका. मग त्या दोघींच्या दुःखाला रडण्याला पारावार राहिला नाही. आपले लेकरं आपल्यासमोर गेले आणि आता पुन्हा गेले ते गेलेच नाही. ह्यांनी सांगितलं बुवा त्यांचा बळी गेला मध्ये वाईट शक्तींकडून. तर ह्या कथेचं सांगण्याचं तात्पर्य असं की मुलं जेव्हा मुलं मुली लहान असतील त्यांना एका म्हणजे ठराविक अंतराच्या बाहेर पालकांनी सोडू नये. कुणीतरी मोठी व्यक्ती त्यांच्याबरोबर जावी. नाही त्या दोघीच असले दोघंच असले तर मग त्यांना जास्त लांब कुठे जाऊ द्यायचं नाही. हे असं होतं जीवाला धोका. खेळणं काय भाव पडलं त्यांना पहा. हकनाक त्यांचा जीव गेला, दोघी गायब झाल्या.